जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून सुनील कडासने यांनी पदभार स्वीकारलेला आहे. शासनाने 8 मे रोजी एक आदेश काढून सारंग आव्हाड यांच्या बदलीने रिक्त झालेल्या जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नागपूर येथे कार्यरत असलेले सुनील कडासने यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर 9 मे रोजी नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. सुनील कडासने यांच्यासाठी बुलढाणा जिल्हा चांगलाच परिचित आहे. त्यांनी यापूर्वी देखील 3 वर्ष मलकापूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून जिल्ह्यात काम केलेले आहे. बुलढाणा जिल्हा भौगोलिक, आध्यात्मिक त्याचबरोबर ऐतिहासिक असा वारसा असल्याचा उल्लेख त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आवर्जून केलेला आहे. येत्या काळात पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे आश्वासन देखील सुनील कडासने यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी हा काही पहिल्यांदा पदभार स्वीकारत नाही, SP म्हणून पहिल्यांदा स्वीकारतो आहे. परंतु याआधी मला आनंद आहे की मी मलकापूरला सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम केलेलं आहे 3 वर्ष. आणि मलकापूर, खामगाव, नांदुरा, जळगाव जामोद हा बराचसा भाग मला परिचित आहे. अजूनही मी सगळ्यांच्या संपर्कात असतो. बुलढाणा जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की विविधतेने नटलेला हा जिल्हा आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक इथे राहतात. गजानन महाराजांचं शेगावचं तीर्थ इथे आहे, एवढं सुंदर आणि अनेक लोकांची, भाविकांची श्रद्धा आहे, लोक येतात. प्लस मा जिजाऊंचं राष्ट्रमातांचं इथे स्मारक आहे, बालाजीचं मंदिर आहे देऊळगाव राजाला आणि लोणारचं सरोवर आहे. म्हणजे बुलढाणा जिल्ह्याची विविधता ही आहे की संस्कृतीची धरोहर आहे आणि संस्कृती जपणारा जिल्हा आहे. तर माझा या जिल्ह्यामध्ये संपर्क चांगला आहे आणि आता आल्यावरती कामं जी करायची आहेत ती जनरली पोलीस अधीक्षकांकडून किंवा पोलीस फोर्सकडून अपेक्षित जी कामं आहेत ती आम्ही करायला सुरुवात करू. आमची टीम चांगली आहे, दोन्ही ॲडिशनल SPs इथे आहेत, DYSP आहेत. सगळ्या गोष्टी हळूहळू काही बाकी इतर बाबींची माहिती घेतल्यावरती कामासंदर्भामध्ये आम्ही स्पीड घेऊन त्या संदर्भात आपल्याला माहिती देऊ.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.